नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांना ही माहिती कळलेलीच असेल की पोलीस दलात 15,000 पदांची भरती होणार आहे. तर याच्या संदर्भात खूप साऱ्या माहिती समोर येत आहेत. तर तुमच्यापैकी काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी ही माहिती खरी आहेत की 15,000 पदांची भरती होणार आहेत की नाही आणि किंवा याच्यापेक्षा जास्त होईल की कमी होईल, तर याच्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहेत. आणि रिक्त जागेचा अहवालसुद्धा जे जाहीर झालेले आहेत, म्हणजे भरपूर जिल्ह्यांच्या रिक्त जागेचे आलेले आहेत. तर रिक्त जागेनुसार किती पदे भरले जाऊ शकतात, तर याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देईल. आणि कोणत्या जिल्ह्यात किती पदे रिक्त आहेत तर याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात. आणि gr पुढच्या महिन्यात येणार आहेत का, तर याच्या संदर्भातही भरपूर मुलं जे साशंक आहेत, म्हणजे त्यांना नेमकी खरी आहेत की gr कधी येणार आहेत, तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती देईल. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. आता तुमच्यापैकी भरपूर मुलांचे म्हणणे आहेत की पोलीस दलात किती पदे भरले जाणार आहेत नेमके, तर हे जे 15,000 पदे दाखवत आहेत तर ती माहिती खरी आहेत का, तर त्याच्या संदर्भात जर माहिती बघायची झाली तर ते जे माहिती समोर आलेले आहेत तर त्याच्यामध्ये ते पदे मंजूर आहेत की नाही याच्या संदर्भात आपल्याला माहिती नाही आहेत. म्हणजे नेमकी तेवढेच पदे भरले जाणार आहेत की नाही म्हणून ते आपण माहिती सांगू नाही शकत, कारण की ती फक्त रिक्त जागा आलेल्या आहेत आणि त्याच्यापैकी किती पदांना मंजूर आहेत तर तेही आपल्याला बघावं लागेल. तर जर तुमच्यापैकी भरपूर मुले म्हणतील तर किती पदे भरले जातील मग, तर रिक्त जागे पण आलेल्या आहेत भरपूर जिल्ह्यांच्या, Mumbai सारख्या भरपूर जिल्ह्यांच्या जे रिक्त जागा आल्या आहेत. आणि त्याच्यानुसार जर माहिती बघायची झाली 14 ते 15,000 पदांची भरती आपली होईलच. आणि तुमच्यापैकी काय म्हणतील तर मग त्याच्यामध्ये 15,000 पदे आहेत तर हो, तर त्यानुसारच आपली भरती होईल. आणि माझ्या माहितीनुसार तरी 14 ते 15,000 पदांची 100% यावेळेस भरती होणार आहेत. आणि SRPFमध्येही चांगल्या प्रमाणामध्ये रिक्त जागा असेल. आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत तर याच्या संदर्भात जर तुम्हाला माहिती बघायची झाली तर मी याच्या संदर्भामध्ये जे टेलिग्रामवरती पूर्ण जिल्ह्यांच्या सुरुवातीला जे मी रिक्त जागा टाकलेल्या आहेत की नेमकी कोणकोणत्या जिल्ह्यांची रिक्त जागा आलेल्या आहेत, तर मी त्याच्यामध्ये संभाजीनगरसुद्धा टाकलेले आहेत. संभाजीनगरला ग्रामीण त्याच्यामध्ये टाकले आहेत, नांदेड टाकले आहेत, पुणे, नागपूरचंही टाकलं आहेत, त्याच्यानंतर Mumbai आणि बृहन्मुंबईसुद्धा त्याच्यामध्ये टाकले आहेत, मीरा भाईंदरचे सुद्धा रिक्त जागा आलेले आहेत आणि भरपूर जिल्ह्यांचे म्हणजे रिक्त जागेचा अहवाल जो तिथे टाकलेला आहे, तर तिथे तुम्ही बघू शकतात. आणि त्याच्यानुसार जर तुम्ही अंदाज काढला तरी 15 तरी हजार पदांची भरती यावेळेस नक्कीच होईल. आणि तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की gr कधी येईल, तर gr संदर्भात मी तुम्हाला सुरुवातीला माहिती दिलेली आहे की पुढच्या महिन्यामध्ये जे माझ्या अंदाजानं तरी चालू व्हायला पाहिजेत. आणि तुमच्यापैकी भरपूर मुलांना त्याच्या संदर्भातसुद्धा प्रश्न विचारले आहेत की कसं काय शक्यच नाही. तर आपल्याला 1 ते 1.5 महिना पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास 100% लागतील आणि त्याच्यानुसारच आपलं सप्टेंबरमध्ये जे ग्राउंडला सुरुवात होईल. आणि माझ्या माहितीनुसार तरी ग्राउंड केव्हाही चालू हो आणि फॉर्म भरण्यास कधी पण चालू हो, आपल्याला ग्राउंडमध्ये चांगले मार्क्स पडणे गरजेचे आहेत. तर सुरुवात कधीही झाली तरी आपल्याला चालेल. पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास कधीही सुरुवात हो, फक्त तुमची तयारी चांगली असणे गरजेचे आहे. तर आपल्याला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाहीत की नेमकी आज फॉर्म भरण्यास सुरुवात होईल, उद्या होईल. तर त्याच्याकडे न लक्ष देता तुम्ही फक्त याच गोष्टीकडे लक्ष द्या की तुमच्या ग्राउंडमध्ये चांगले मार्क्स यावेळेस येतील.